नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
ग्रामीण मातीतून राष्ट्रीय स्तरावर झेप, शुभम काळभोरचे सुवर्ण यश. मेहनत, चिकाटी आणि जिद्दीच्या जोरावर ग्रामीण भागातील तरुणाने राज्यस्तरावर गगनभरारी घेतली आहे. लोणी काळभोरचा शुभम विजय काळभोर याने आंतरविभागीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत तब्बल 283 किलो वजन उचलून सुवर्णपदक पटकावले असून आता तो राष्ट्रीय स्पर्धेत राज्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे जिल्हा विभागीय क्रीडा समिती आणि समाज शिक्षण मंडळ विंझरचे अमृतेश्वर कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने नुकत्याच पार पडलेल्या या स्पर्धेत शुभमने 125 किलो गटात स्नॅच 125 किलो आणि क्लीन अँड जर्क 158 किलो असे एकूण 283 किलो वजन उचलून सुवर्णपदकासह बेस्ट लिफ्टर हा किताबही पटकावला आहे. ग्रामीण पार्श्वभूमीचा असूनही शुभमने आपली स्वप्ने मोठी ठेवली. त्याचे वडील विजय काळभोर हे प्रगतशील शेतकरी असून मुलाच्या यशाने संपूर्ण गावाचा अभिमान वाढवला आहे. शुभमने यापूर्वी खेलो इंडिया युथ गेम्स 2023मध्ये कांस्य पदक तसेच आंतरमहाविद्यालयीन वेटलिफ्टिंग स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले होते. अवघ्या काही महिन्यांपूर्वी झालेल्या दुखापतीतून सावरत शुभमने पुनरागमन केले आणि थेट सुवर्णपदक जिंकत आपल्या सामर्थ्याची प्रचिती दिली. आता डिसेंबर महिन्यात पंजाब विद्यापीठात होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत तो चमक दाखवणार आहे. शुभमच्या यशामागे बालेवाडी क्रीडा प्रबोधिनीच्या शासकीय वेटलिफ्टिंग प्रशिक्षक उज्ज्वला माने यांचे मोलाचे मार्गदर्शन आहे. शुभम सध्या त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सराव करीत असून स्थानिक पातळीवर तसेच क्रीडा क्षेत्रातील पदाधिकारी आणि नागरिकांकडून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.